हतबल विरोधक नेहमीच डोअर ओपन पॉलिसीला बळी पडतात. हो, ही आहे फडणवीसांची डोअर ओपन पॉलिसी. फडणवीस दरवाजा उघडा ठेवतात आणि हतबल विरोधक वाट बघत राहतात, कधी बोलावतील आपल्याला. त्यांना वाटतं ही जवळीक आहे, पण फडणवीसांसाठी ती एकच गोष्ट असते, ते म्हणजे डावपेच. हे सगळं बघून सरकारमधले उपमुख्यमंत्रीसुद्धा प्रत्येक वेळी विचार करत असतील, हा नक्की करतोय काय, त्याला नक्की करायचं काय. हतबल विरोधक नेहमीच डोअर ओपन पॉलिसीला बळी पडतात आणि ज्यांनी दरवाजा उघडा ठेवला आहे ते फडणवीस शेवटी ठरवतात कोणाला घ्यायचं आणि कोणाला सोडायचं. डोअर ओपन पॉलिसी आणि विरोधकांशी संवादाचं राजकारण सुरू आहे आत्ता, कारण फडणवीस विरोधकांशी जवळीक ठेवतात आणि हे नुसतं सौजन्य नाही, तर ही आहे डोअर ओपन पॉलिसी. कार्यक्रमात हसत हस्तांदोलन करणं हे केवळ कॅमेऱ्यासाठी नाही, हा एक सिग्नल असतो. याचा संदर्भ आदित्य ठाकरे आणि फडणवीस एकाच कार्यक्रमात एकाच वेळी उपस्थित राहणं हे सुद्धा आहेच. त्याचबरोबर शरद पवारांशी सौम्य शब्दात बोलणं, सुप्रिया सुळेंशी सौजन्याने बोलणं आणि अजितदादांना दरवेळी आठवण करून देणं, तुमचा पर्याय आहे आमच्याकडे. त्याचबरोबर सरकारमधल्या शिंदे आणि अजित पवारांवर दबाव ठेवतात, म्हणजे तुम्ही काही नखं दाखवाल तर दुसरं कोणीतरी तयार आहे आणि याच पॉलिसीला विरोधक बळी पडतात. सत्ता टिकवायची असेल तर पर्याय कायम तयार ठेवावे लागतील आणि हेच फडणवीस खूपच चांगल्या पद्धतीने करतात. अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघेही उपमुख्यमंत्री, दोघेही भाजपचे साथीदार, पण यांच्यात स्पर्धा आणि असुरक्षितता कायम ठेवणं हे फडणवीसांची एक यशस्वी रणनीती आहे, नाही का? शिंदे गटाच्या आमदारांमधील असंतोषाचे क्लिप्स असतील, सुप्रिया सुळे आणि फडणवीस यांचे सार्वजनिक संवाद असतील. जर शिंदे आणि अजित पवार जर हे दोन्ही गट भाजपपासून फारसे स्वतंत्र झाले तर सत्ता अस्थिर होईल. म्हणूनच फडणवीस सतत अशा शक्यता उभ्या ठेवतात की विरोधकांमध्येही पर्याय आहेत. शिंदे गटाला फडणवीस केंद्रातले संपर्क दाखवतात, अजित पवार गटाला शरद पवारांशी संवाद ठेवून दबाव ठेवतात. हे सगळे एक त्यांना पॉवर सेंटर बनवते आत्ता. विरोधकांमधील काँग्रेस पक्ष सोडला तर शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे सर्व नेते कोणत्या ना कोणत्या कारणाने देवेंद्र फडणवीस आणि भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये राज ठाकरे, शरद पवार हे थोडेफार वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याशी जवळीक साधतात. पण उद्धव ठाकरेंचं आपण बोललं तर उद्धव ठाकरेंची हतबलता आणि फडणवीसांचा त्यांच्याशी केलेला संवाद हे एक मोठा मुद्दा आत्ताचा होऊ शकतो, कारण उद्धव ठाकरे हे पूर्णपणे हतबल दिसतात. शिवसेना फोडल्यानंतर संघर्षाची सुरुवात झाली. एकनाथ शिंदे गटाने शिवसेनेचा मोठा भाग घेतल्यानंतर उद्धव ठाकरेंना पक्ष ओळख, नाव, चिन्हासाठी संघर्ष करावा लागला. भाजपाशी 2019पासून संबंध तुटले. त्यानंतर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली, पण परंपरागत मतदार आणि त्यांचं समीकरण पूर्णपणे बदललं. शिंदे गटाकडे निवडून येण्याची क्षमता असणारे आमदार आहेत, फडणवीसांकडे सत्ता आहे. उद्धव ठाकरेंकडे जनभावना असली तरी ती सत्तेची समीकरणं बनवू शकत नाही. फडणवीस हेच राज्यातील डीलमेकर आहे आणि कोणतेही राजकीय समीकरण फडणवीसांशिवाय जुळत नाहीये. सत्ता समीकरणाचं गणित न जुळल्यामुळे सभेला प्रचंड गर्दी जमवणारे राज ठाकरे, जनभावना बरोबर असणारे उद्धव ठाकरे, त्याचबरोबर आदर ठेवून असणारे शरद पवार आणि काँग्रेस पार्टी यांना थोडीफार हतबलता आलेली दिसून येत आहे.